हिरोईन मटेरियल तू नाही वाटत आहेस, म्हणून चॅनलचं असं म्हणणं आहे की तू, तेव्हाही मला ट्रोल केलं गेलं दिसण्यावरनं. हिंदी मालिकेनंतर आता मला फरकच नाही पडत.
तुझ्या बाबतीत तो क्षण कधी आला?
जेव्हा मी आधी ना मालिकांचं खूप ऑडिशन्स देत होते, final to rejection, final to rejection. का होतंय रिजेक्शन? तू हिरोईन मटेरियल वाटत नाही, काम छान करतेस पण आम्हाला हवी तशी हिरोईन नाही आहे. मग मी एक मालिका केली आणि त्या मालिकेतनं तीन महिन्यातनं मला अचानक रिप्लेस करून टाकलं. तर मी म्हटलं असं अचानक का रिप्लेस केलं, ऑडिशन वगैरे घेऊनच तुम्ही मला कास्ट केलं होतं. ते हिरोईन मटेरियल तू नाही वाटत आहेस म्हणून चॅनलचं असं म्हणणं आहे की तू तुला रिप्लेस करावं वगैरे वगैरे. म्हटलं बापरे, असंही असतं, आपण खूप जीव लावून काहीतरी करतो आणि कोणीतरी असं उचलून टाकतंय आपल्याला साईडला, आपण आपलं नाटकच करावं. माझं नाटक मला कधी विचारत नाही तू कशी दिसतेस वगैरे. आई नाही नाही तुला जायचं आहे हे ते वगैरे, नायिका होणार तू, मला माहिती आहे वगैरे. आणि मग असा एक काळ आला जेव्हा आपल्या जवळच्या वाटणाऱ्या, घरगुती वाटणाऱ्या तशा मा हिरोईन्स किंवा नायिका हव्या होत्या आणि मग लकीली ती भूमिका मिळाली. आणि तेव्हाही मला ट्रोल केलं गेलं दिसण्यावरनं, पण ती भूमिका, माझं ते माझं त्यातलं काम ते दोन तीन महिन्यांनी आवडू लागलं, त्यामुळे मग लोकांनी मला ॲक्सेप्ट केलं. मुक्ता बर्वेचे काही इंटरव्ह्यूज पाहिले, ती पण ह्याला चुकली नाही आहे, तर आपण कोण आहे, आपण आत्ता शिकतोय, तर म्हटलं करत राहूया. मला वाईट वाटतं पण मी ना हरत नाही, मी करत राहते करत राहते. पण जे मी तुला म्हटलं ना की ह्या मालिकेनंतर, हिंदी मालिकेनंतर आता मला फरकच नाही पडत. आता प्रूफ केलेलं आहे मी. तुम्हाला आवडत असेल मला कास्ट करा, नसेल आवडत ओके टाटा बाय.